नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये आता सकाळीच. सकाळी शेळ्यांचं नियोजन असतं, तर शेळ्या बाहेर बांधायची. इथं आतमध्ये शेळ्या, आता त्यांना खुराक चारायचा. हे बघा शेळ्या इथं आता आतमध्ये. थोडा उशीर झाला आज यायला मला. तर आता इथं बांधायच्या, झाडझूड करायची, मका टाकायची. शेळ्याचं एवढं आहे फक्त मित्रांनो की sheli palan करायचं म्हटल्यानंतर आपल्याला त्यांची स्वच्छता करणं, झाडझूड करणं, जेवढं स्वच्छ ठेवसान तेवढं शेळ्या निरोगी राहतात. आता काहीचं म्हणणं काय असतं की बाबा शेळ्यांचं लय घाण असती, लेंड्या असत्या, गोचिड्या असतात. पण त्याची जर किसळ धरून जर चाललं तर मग sheli palan होत नाही आपलं. त्याला आपल्याला स्वच्छता ठेवावंच लागणार. त्याच्याशिवाय ज्याच्यात शेळीची लेंडी झाडण्याची ताकद आहे तो शेळी पालनमध्ये सक्सेस आहे. मग त्याची जर आपण किसळ केली तर मग त्या शेळी पालनामध्ये आपण सक्सेस होऊ शकत नाही. झालं, पावसाळ्यामध्ये शेळ्याला खुराक आवश्यक लागतोच, कारण की चारा चरायला नसतं एवढं. आता आपले शेळे कडबा खातात. हे बघा, ज्वारीचा कडबा आहे, ज्वारीचा कडबा, ज्वारीचं भूस, त्याच्यामध्ये मिक्स हरभऱ्याचं भूस, मीठ टाकून एकदम चांगलं खातात शेळ्या. चला तर आता मी शेळ्यांना बाहेर बांधतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. आता आपण मका चारणार त्यांना. मकाचा खुराक आहे आपल्याकडे, मका आणलेली आपण. मका ही मित्रांनो मी उशिरा विकत घेतल्यामुळं मला 2600 रुपयांना क्विंटलला भेटली. पण ज्यावेळेस आपण विकायला नेतो मका त्यावेळेस आपल्याकडून 1500 1600 अशी विकले जाते. पण तोच माल जर आपण घ्यायला गेलो तर त्याचे दाम दुप्पट होतात. तर विलाज नाही, आपण वेळ हुकून घेतल्यामुळं आपल्याला ते बेभाव भेटतात. चला तर मी आता शेळ्या बाहेर बांधतो, नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो समोरचा. हे बघा मित्रांनो, शेळ्यांना मका सकाळी खुराक असतो मकाचा.
एकदा सकाळी खुराक चारला की दुसऱ्या दिवशी सकाळी खुराक पाहिजेच. या दिवसात पावसाळ्यात खुराक शेळ्यांना लागतो. मका आणलेली आपण 2600 रुपये क्विंटल. खुराकानं काय होतं, शेळ्या आबाद राहतात, कारण की आता चारा कमी असल्यामुळं हिंडायला नाही, आता काही गवत नाही, काय नाही. शेळ्याचं मूड चांगला असतो, त्याच्यामुळे खुराक द्यावाच लागतो. हे बघा मित्रांनो, आता सगळं झाडझूड झाली आणि हे बघा शेळ्या आपल्या कडबा खातात. खुराक चारणं झालं त्यांना. हे बघा पिलांना पण इकडे चारा टाकला आपण, कारण पिलांची पण खूप सोय घ्यावी लागते. हे बघा पिलं, त्यांना पण आपण आपट्याचा पाला आणलेला आहे. आपट्याचा पाला चांगला असतो पिलांसाठी. मित्रांनो, शेळ्यांचं संगोपन करायला काही अवघड नाही, पण फक्त अवघड काहींना वाटतं, शेळ्यांच्या लेंड्या झाडाची लाज वाटते. माझं म्हणणं काय, दुसऱ्याचे तुम्ही महिन्याला रोजाना गेल्यापेक्षा स्वतः जर मालक बनून जर राहिलात आणि असा व्यवसाय जर केला कोणाचा नोकर राहिल्यापेक्षा, तर चांगला व्यवसाय आहे. Sheli palan हा कधी तोटा देणारा व्यवसाय नाही मित्रांनो. फक्त एवढं त्यांचं आपल्याला काही एवढं आपल्या मनाला येईन तसं काम करू शकतो आपण. आज जर रोजानं कोणाचं गेलं तर आपल्याला तिथं काम टिकूनच करावं लागतं. इथं आपण मनचे मालक आहोत, इथं कोणाचं बंधन नाही आपल्याला. आपण चार शेळ्या बघून आपण दुसरं पण काम करू शकतो, शेतीतलं काम करू शकतो. त्याच्यामध्ये हे बघा मित्रांनो, आता झाडझूड झालेली आणि मी ड्रेसिंग केलेलं आहे, कारण की आता शेतातलं काम वखर धरायचं आहे, त्याच्यामुळे आता तडजोड चालू आहे. वखर आता सरकीमध्ये धरायचं आहे, कारण की आज वातावरण थोडं वेगळं आहे. आज आभाळ आलेलं आहे, त्याच्यामुळं आज पाळी घालून घेतो सरकीला. हे बघा इकडं आपली सरकी आहे. त्याच्यामध्ये सीडचं पोलांची कपाशी लावलेली आहे आपण एक प्लॉट.
Sheli palan खूप चांगलं आहे मित्रांनो, फक्त कष्ट करावं लागतील. कष्ट केल्याशिवाय कोणत्याच याला फळ नाही, मेहनत करावंच लागते. तर चला मित्रांनो, भेटूया अशा दुसऱ्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.